नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वैद्यकीय सन्मान पुरस्कार सोहळा पार पडला. या सोहळ्यात आज सांगलीचे सामाजिक कार्यकर्ते आरोग्यदूत उमरभाई गवंडी यांनी गेली वीस वर्ष केलेल्या वैद्यकीय क्षेत्रातील विशेष कार्याबद्दल विशेष सन्मानाने पुरस्कृत करण्यात आले. विशेष म्हणजे सांगली जिल्ह्यातील एकमेव आरोग्यदूत म्हणून माननीय उमरभाई गवंडी यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. उमर गवंडी हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख असताना त्यांच्या कामाची दखल घेऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या शिवसेनेच्या वतीनं हा पुरस्कार देण्यात आला होता. पुरस्कार माननीय कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्याचे संदीप क्षीरसागर, आमदार सुहास बाबर, आमदार सुजित मिणचेकर आणि कार्यक्रमाचे आयोजक माननीय मंगेश चिवटे यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. याबद्दल माननीय उमरभाई गवंडी यांचे सर्व थरातून अभिनंदन करण्यात येत आहे.